केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना कठोर शासन झालं पाहिजे, तसेच फाशीची शिक्षा झाली पाहिजे ही भूमिका नामदार धनंजय मुंडे व नामदार पंकजाताई मुंडे यांनी घेतलेली असताना केवळ स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या हत्येचं राजकारण करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी चालवला आहे. सातत्यानं आक्रोश मोर्चात मनोज जरांगे पाटील हे दोन समाजात तेढ निर्माण होईल असे चिथावणीखोर वक्तव्य करत आहेत. त्यामुळं सामाजिक स्वास्थ्य बिघडत चाललं असून तात्काळ मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना प्रतिबंध करावा यासाठी आज नामदार धनंजय मुंडे समर्थकांनी अंबाजोगाई पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करून मनोज जरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी केली. त्यानुसार अंबाजोगाई शहर पोलिसांनी सतीश गडदे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल केला आहे. नामदार धनंजय मुंडे व नामदार पंकजाताई मुंडे समर्थकांनी पोलीस स्टेशनमध्ये थांबून गुन्हा दाखल केला. अंबाजोगाई शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी पोलीस निरीक्षक पडवळ यांनी खबरदारी घेऊन सर्व आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलीस उपनिरीक्षक हनुमंत घोडके व इतर पोलीस अधिकारी उपस्थित होते. वार्ता न्यूज करिता परमेश्वर गित्ते, अंबाजोगाई, जिल्हा बीड.
साहेबांना संविधानाच्या एकोणीस कलमानुसार स्वातंत्र्याचा अधिकार असताना, संचाराचा अधिकार असताना अशा संविधानिक पदावर वरील व्यक्तीविषयी अत्यंत गलिच्छ भाषेमध्ये बोलणाऱ्या जरांगेचा आम्ही सर्वजण जाहीर निषेध. घरात घुसून मारण्याची भाषा अशा पद्धतीने अजिबात सहन केली जाणार नाही.
ठीक आहे, कोण तक्रार देणार आहे तुमचे? या तक्रार घेतो, बाकी थांबा. या पुढे या, एक जण पाठवा पुढे.
थांबा थांबा, यायले थांबा. जरांगे साहेब मुर्दाबाद, जातीवादी जरांगे मुर्दाबाद.
कोण तक्रार देणार? घ्या पुढे असेल जरा.
जातीवादी चेतावणीखोर जरांगेचा.
कोण तर पाठवा ना एक जण, तक्रार घेतो ना.
यायलो यायलो थांबा जरा. यायलो यायलो यायलो.
आम्ही तक्रार घेतोय, बाकी काही गोंधळ करायची गरज नाही. तुमची काय असेल तक्रार घेऊन टाकू.
गोंधळ कुणी हे करत नाहीये. आमचा संविधानिक अधिकार आहे तो आम्ही इथं मत मांडतोय. गोंधळ करण्यासाठी आम्ही आलेलो नाही.
मत मांडा तुमचं, तुम्हाला मत मांडायला काय अडचण नाही.
सबंध महाराष्ट्रामध्ये कोण गोंधळ करताय सगळ्यांना माहित आहे.
तुमचं मत मांडा, मत मांडण्याला काय नाही, पण तिकडे पलीकडे थांबा, मत मांडा, माणूस पाठवा, फिर्याद घेतो, तुमचं मत मांडा तिकडे.
हा, गुन्हा दाखल होईपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. सबंध अंबेजोगाई तालुक्याचे कार्यकर्ते आहेत, अजिबात नाही. उद्या उद्या आम्ही बाउंड्रीवर राहतो. उद्या अंबेजोगाई तालुक्यातला काही भाग हा लातूर आणि परभणी जिल्ह्याच्या सीमेवरती येतो. उद्या जर आमच्या कुणा लेकराबाळांना जर त्रास झाला तर त्याला संबंधित वक्तव्य करणारे जरांगे असतील, धस असतील, संदीप क्षीरसागर असतील, हे जिम्मेदार असतील.
त्यांच्यावर आज गुन्हे दाखल झाले पाहिजेत. जोपर्यंत गुन्हे इथं दाखल होणार नाहीत तोपर्यंत इथला एकही कार्यकर्ता वापस जाणार नाही. याची संबंधित तुम्ही अधिकाऱ्यांनी नोंद घ्यायची आहे.
आमच्या समाजातल्या कोणत्याच व्यक्तीला काही झालं नाही पाहिजे. आता जसं तसं उत्तर देऊ का?
मुर्दाबाद, मुर्दाबाद, जातीवादी सुरेश धसचं करायचं काय? जातीवादी सुरेश धसचं करायचं काय? आमदार धनंजय मुंडे साहेबांचा, आमदार धनंजय मुंडे साहेबांचा मुर्दाबाद! धनु बोल की जरा, एक अलीकड आवाज निघाला. सुरेश धसचं करायचं काय? जातीवादी सुरेश धसचं करायचं काय? आमदार धनंजय मुंडे साहेबांचा, आमदार धनंजय मुंडे साहेबांचा.
तक्रार कोण देणार आहे त्यामध्ये? चला. काय नाव नसलं तर वरी टाकून.
बापू एक सरपंचाचा खून बी सुरेश धसनं केलाय. पण संघ राहू द्या ना माणूस सांगायला.
बजरंग सोनवणेचं करायचं काय? बजरंग सोनवणेचं करायचं काय?